एकोणीस वर्षीय नंदलाल उर्फ सूरजकुमार दास यांची किरकोळ वादातून चाकूने भोसकून काल नाशिकच्या पंचवटी भागात हत्या झाली. तो आपल्या वडिलांसोबत भाजी मंडईमध्ये गेला असताना अज्ञात तरुणांनी सूरजकुमारला त्यांच्या वडिलांच्या समोर चाकू भोसकून ठार मारले. पण ही घटना का आणि कशी घडली, कोण होते ते चार आरोपी आणि nashik पोलिसांनी यावर काय कारवाई केली, याबाबत सविस्तर माहिती आणि नाशिकमधील वाढत्या गुन्हेगारीवर पोलिसांचे उपाय याचा आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस बुधवार सायंकाळचा वेळ. नाशिकमधील पंचवटी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गाडगे महाराज पुलाजवळ आठवडे बाजारात एकोणीस वर्षीय नंदलाल उर्फ सूरजकुमार दास आपल्या वडिलांसोबत भाजीपाला खरेदी करण्यासाठी गेले होते. सीतागुंफ रोड पंचवटी येथे राहणारा सूरज हा एक सामान्य तरुण होता. तो आपल्या कुटुंबासोबत किरकोळ काम करून राहत होता. पण त्याला काय माहिती होते की हा साधा बाजाराचा दिवस त्याच्या आयुष्यातील शेवटचा दिवस ठरेल. बाजारात खरेदी करत असताना सूरजचा एका अज्ञात व्यक्तीला धक्का लागला म्हणून किरकोळ वाद झाला. एकमेकांकडे बघण्यावरून हा वाद इतका विकोपाला गेला की त्या व्यक्तीने चार जणांना बोलवून घेतले. वाद वाढून त्याचे रूपांतर मारहाणीत झाले. या चारही तरुणांनी सूरजवर हल्ला केला. त्यांनी धारदार हत्याराने सूरजवर वार केले. त्याच्या पोटात चाकू भोसकून रॉडने मारहाण केली. हे सर्व त्याच्या वडिलांनी पाहिले. त्यांनी मध्ये पडून अडवण्याचा प्रयत्न केला, पण हल्लेखोर सूरजला मारहाण करतच राहिले. सूरजच्या वडिलांनी आरडाओरडा केला. बाजारातील लोक सुद्धा घाबरले होते. काही जण लवकर दुकाने, स्टॉल आवरून पळण्याच्या तयारीत होते. वडिलांचा आरडाओरडा पाहून काही लोक जमा झाले. हे पाहून ते चार आरोपी तिथून पळून गेले. तर त्याच्या वडिलांनी आणि स्थानिक नागरिकांनी त्याला तातडीने नाशिकच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले, पण अतिरक्तस्रावामुळे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. हा हल्ला इतका अचानक आणि क्रूर होता की बाजारातील लोकही थरारले. सूरजच्या वडिलांचा आक्रोश आणि रक्ताच्या थारोळ्यात पडलेला सूरज हे दृश्य पाहणाऱ्यांच्या मनात भीती आणि संताप निर्माण निर्माण करणारा होता. पण प्रश्न असा आहे की एक किरकोळ वादाचे इतके भयानक परिणाम कसा झाला? पंचवटी पोलिसांनी घटनेची माहिती मिळताच तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा केला. त्यांनी तपासाला सुरुवात केली आणि रात्रपर्यंत चारही संशयितांना ताब्यात घेतले. धक्कादायक बाब म्हणजे यापैकी दोन आरोपी अल्पवयीन आहेत, तर इतर दोघे बालिक असून सर्वजण रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल केला असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. अजूनपर्यंत या चार जणांची नावे समाज माध्यमांवर आलेली नाहीत. पण या चार तरुणांनी सूरजवर हल्ला का केला? यामागे वैयक्तिक वाद होता की अन्य काही कारण आहे की या टोळी युद्धाचा प्रकार आहे? याबाबत पोलिसांचा तपास सुरू आहे. पण प्राथमिक माहितीनुसार हा वाद किरकोळ धक्का आणि एकमेकांकडे बघण्यावरून झाला असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. पण एक गोष्ट स्पष्ट आहे की नाशिकमधील वाढत्या गुन्हेगारीचे हे एक उदाहरण आहे.
जिथे छोट्या छोट्या कारणांवरून हिंसक घटना घडत आहेत. पंचवटी पोलिसांनी या घटनेनंतर परिसरात गस्त वाढवली आहे आणि संशयितांच्या पार्श्वभूमीचा तपास करत आहेत. अल्पवयीन आरोपींच्या बाबतीत किशोर न्याय कायद्याअंतर्गत कारवाई होईल, तर इतर दोघांवर कठोर का कायदेशीर कारवाई होण्याची शक्यता आहे. पण प्रश्न हा आहे की अशी घटना पुन्हा घडू नये यासाठी पोलीस काय करत आहेत? nashik शहरात गेल्या काही काळात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचे दिसून येत आहे. यापूर्वीही शिवाजीनगर परिसरात वीस वर्षीय नसीम अकबर अली शहा यांची हत्या झाली होती, तर अन्य काही घटनांमध्ये गोळीबार आणि मारहाणीचे प्रकार समोर आले आहेत. nashik जनमतच्या अहवालानुसार nashik पोलिसांनी गुन्हेगारी कमी करण्यासाठी रात्रीची गस्त वाढवली आहे, तर संशयितांवर कडक नजर ठेवली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी अंमली पदार्थाविरुद्ध पथकाला सक्रिय केले असून गेल्या अडीच वर्षात साठ टोळ्यांना अटक केली आहे. याशिवाय नशेच्या अड्ड्यांवर कारवाई आणि डार्क स्पॉटवर लक्ष ठेवण्यासाठी विशेष मोहीम राबवली जात आहे. nashik ग्रामीण पोलिसांनीही कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी समन्वय वाढवला आहे. पण तरीही सूरजकुमारच्या हत्येसारख्या घटना या पोलिसांसमोरील आव्हानाचे गांभीर्य दर्शवतात. विशेषतः अल्पवयीन मुलांच्या गुन्हेगारीत सहभाग वाढत असल्याने सामाजिक आणि कायदेशीर सुधारणांची गरज आहे. सूरजकुमारच्या हत्येने नाशिकमधील नागरिकांमध्ये भीती आणि असंतोष पसरला आहे. किरकोळ वादातून अशी क्रूर हत्या होणे हे समाजातील वाढत्या असहिष्णुता आणि हिंसक प्रवृत्तीचे लक्षण आहे. यामध्ये तरुणांमध्ये बेरोजगारी, नशेचे व्यसन आणि गुन्हेगारी टोळ्यांचा प्रभाव यासारखी कारणे दिसू शकतात. पोलिसांसोबतच समाजानेही यावर उपाय शोधण्याची गरज आहे. तुम्हाला काय वाटतं, गुन्हेगारी कमी करण्यासाठी काय केलं पाहिजे? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की कळवा. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या स्टोरीसोबत. तोपर्यंत पाहत राहा Digital Ranshing.